Sir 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 याय.
लाईट नीट लाव.
अजित दादा गॉगल काय काढत नाही.
करोड रुपयांची फसवणूक करण्यात आलेली आहे. काय सांगाल, किती आरोपींना अटक केली? मुख्य आरोपी अद्यापही अटक नाही.
उच्च शिक्षित तरुणींनी शादी.com या प्लॅटफॉर्मवरती त्यांच्या विवाहासाठी नोंदणी केली होती. शादी.कॉमवरती त्यांना एका परदेशातल्या व्यक्तीने संपर्क साधला. सोशल मीडियावरती ते बरेच दिवस कॉन्टॅक्टमध्ये होते. पाहिजे आरोपींनी त्यांना विश्वास संपादन करून आजारी आहे, कर्ज फेडायचं आहे किंवा त्यांना बिझनेस चालू करायचा आहे, त्यानंतर त्यांना दुबईवरून भारतात येण्यासाठी पैसे हवेत, त्यांना एअरपोर्टवरती पोलिसांनी पकडलं आहे, अशी वेगवेगळी कारणं सांगून त्यांच्याकडून पैसे घेतलेले आहेत. या संदर्भात सायबर पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार दिल्यावरती आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
या प्रकरणात किती आरोपी अटक आहेत, किती बँक खाते यूज करण्यात आलेले आहेत?
या गुन्ह्यामध्ये फिर्यादी यांनी टोटल 81 बँक अकाउंटवरती पैसे ट्रान्सफर केले होते. आपण दिल्लीतून 3 आरोपींना अटक केलेली आहे. त्यांनी 11 बँक खात्यामध्ये गुन्ह्यातले पैसे प्राप्त करून ते पाहिजे आरोपीला ATM मधून विड्रॉ करून दिले होते. अशा आरोपींना प्रायमरी आत्ता दिल्ली हरियाणा बॉर्डरवरून आपण अटक केली आहे.
आरोपी जो आहे, जो मुख्य आरोपी आहे, तो या तिघांशी संपर्क कसा करायचा?
अटक आरोपी आणि पाहिजे आरोपी इंस्टाग्रामवरती एकमेकांच्या संपर्कात होते आणि ते त्याद्वारे कम्युनिकेशन साधायचे.
तरुण तरुणींना काय आवाहन कराल, कारण सोशल मीडिया प्रत्येकजण हाताळत आहे.
शादी.com सारखे जे प्लॅटफॉर्म आहेत ज्यावरती विवाह इच्छुक तरुण तरुणी नोंदणी करतात, त्यामध्ये आपली ओळख झाल्यावरती जोपर्यंत आपण समक्ष भेटत नाही तोपर्यंत कोणावरती विश्वास ठेवू नये आणि कोणा अनोळखी व्यक्तीला पैसे पाठवताना आपण खूप काळजी घेतली पाहिजे. त्यांना समक्ष भेटा, त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमी जाणून घ्या, आपल्या फॅमिली मेंबर्सला त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती द्या, असं आम्ही आवाहन करतो.